आज रोजी श्रमजीवी नगर येथे शांतीलाल संघवी आई इन्स्टिट्यूट Mumbai आयोजित स्वाधीन सामाजिक संस्थाचे वतीने मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. यावेळी मुख्य उपस्थिती वॉर्ड क्रमांक 151चे माननीय नगरसेवक राजेश फुलवरिया, माजी नगरसेविका वंदना साबळे तसेच स्थानिक वरिष्ठ पत्रकार दीपक आढाव तसेच पत्रकार सनी पवार आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष श्रीमती भारती दीपक आढाव यांनी सांगितले की आमच्या संस्थेच्या वतीने आज 350 लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला. तसेच कमल बनसोडे, कृषीवर्ता सुमन सुतार, कांता अंभोरे, पुष्पा पंडित येडे, माया विजय साबळे, कीर्ती तायडे, विमल लहू येडे, मुकिंद येडे, चंदू घागरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष श्रीमती भारती दीपक आढाव यांनी सर्व डॉक्टर तसेच सहकार्य करणाऱ्या सर्व महिला सदस्यांचे आभार व्यक्त केले. विशेष सहकार्य वरिष्ठ पत्रकार दीपक आढाव यांनी केले.
ये स्वाधीन सामाजिक संस्था द्वारा आज मेडिकल कैंप इनकी सोसाइटी में रखा गया है. उनको पहले बार धन्यवाद करता हूँ. महिला लोग ने पहली बार ये सोसाइटी बनने के बाद कोई मेडिकल कैंप बड़े पैमाने पे इन्होंने रखा है, वो भी महिला, जो महिला शक्ति हम लोग बोलते हैं, उन्होंने इस कार्यक्रम में अच्छा सहभागी लिया. लोगों को एक फ्री सुविधा जहाँ पे दी है, दवाई हो गया, इनके मेडिसिन और इनका आई चेकअप हो गया, ब्लड प्रेशर हो गया, ये कई चीज़ें जो डॉक्टर लोग बड़े पैमाने पे आए और ये कार्यक्रम उन्होंने अच्छा रखा है.
नमस्कार. आज शांतीलाल सांगवी नेत्र संस्थान वडाळा Mumbai व स्वाधीन सामाजिक संस्था यांच्यामार्फत मोफत मोतीबिंदू व संपूर्ण नेत्ररोग निदान कार्यक्रमाचं आयोजन आज श्रमजीवी नगरमध्ये या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत जवळपास 70 लोकांनी या ठिकाणी तपासणी केलेली आहे डोळ्यांची. त्याच्यामध्ये जवळजवळ 15 लोकांना आपण मोतीबिंदूचं निदान या ठिकाणी केलेलं आहे. यामध्ये मोतीबिंदूचा जो उपचार राहणार आहे तो सर्वतः मोफत राहणार आहे आणि हे जे ऑपरेशन राहणार आहे हे शांतीलाल सांगवी I institute Wadala या ठिकाणी होईल. त्याचबरोबर डोळ्याच्या अन्य आजारांविषयीचं सुद्धा त्या ठिकाणी उपचार त्या ठिकाणी होणार आहे, जसं की डोळ्याच्या आतील पडद्याचा आजार असेल, काचबिंदूचा आजार असेल, त्यांच्यावरती उपचार असेल किंवा छोट्या मुलांमध्ये तिरळेपणाचा आजार असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपण मोफतमध्ये त्यांना आपण ट्रीटमेंट करणार आहोत.
शांतीलाल संघवी I institute स्वाधीन सामाजिक संस्थेच्या वतीने आपल्या इथे शिबिर भरवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याकडे BP, sugar ह्याच्यावरतीही आपलं फ्री चेकअप होतं आहे आणि भरपूर लोकांनी आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे. आतापर्यंत 70 लोकांचा प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जय भीम.
मी कुशीवार्ता सुमंत सुतार, श्रमजीवी नगरमधून शिबिर ठेवलेलं आहे. आमच्या मातीत संस्था महिला मंडळाच्या माफीपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या वतीनं हे प्रोग्राम घेण्यात आलेला आहे. त्याची पुण्यतिथी होती 6 तारखेची आणि आम्ही 7 तारखेला हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. तर आम्हाला भरपूर लोकांना सपोर्ट केला. आता तरपर्यंत 70 लोकांची नोंद झालेली आहे. कोणाला मृत्यूबंधू झालेला आहे, कोणाला डोळ्याचे पडदे आलेले आहेत आणि कोणाचे काहीतरी चष्मेचे याचे हे आलेले. तर याच्या मार्फत तुम्हाला मी जय भीम करते आणि धन्यवाद करते. जय बाबासाहेब.
जय भीम, नमो बुद्धाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गृहनिर्माण संस्था श्रमजीवी नगर येथे शांतीलाल संघवी I institute यांच्यामार्फत एक मोफत नेत्ररोग निदान कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे आणि स्वाधीन सामाजिक संस्थेतर्फे इथे खूप मोठ्या प्रमाणात शिबिर भरवण्यात आलेलं आहे. तर इथे आलेल्या प्रत्येक लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे आणि त्यांनी लाभसुद्धा घेतलेला आहे. लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे आणि इथले जे डॉक्टर आहेत त्यांनी व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर इथे लोकांचं ब्लड टेस्ट केलं जात आहे. तिथे ब्लड शुगर, BP यांचंसुद्धा निदान केले जात आहे आणि कोणाला मोतीबिंदू झालेला आहे किंवा वेगवेगळे असे डोळ्यांविषयी जे आजार आहेत त्याबद्दल डॉक्टरांनी सांगितलेलं आहे आणि मोफत उपचार केले जात आहेत. ते तर्फे सगळ्यांचं आभार व्यक्त करते. मनपूर्वक धन्यवाद सगळ्यांना. जय भीम, नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज चेंबूर येथील श्रमजीवीनगर या ठिकाणी शांतीलाल संघवी I institute Mumbai तसेच स्वाधीन सामाजिक संस्थाच्या वतीने डोळे चेकअपचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी बऱ्याच लोकांनी आपल्या डोळे तपासून घेतलेले आहे. काही लोकांना मोतीबिंदू हा डोळ्याचा निदान केलेला आहे. बऱ्याच लोकांचा प्रतिसाद या ठिकाणी भेटलेला आहे. तरी मी लोकांना आपल्या कॅमेऱ्याच्या वतीने, आपल्या न्यूजच्या वतीने परत एकदा आवाहन करू इच्छितो की त्यांनी इथे येऊन आपल्या डोळ्यांचं निदान करावं. आणि परत मी या संस्थेच्या वतीने शांतीलाल संघवी आय इन्स्टिट्यूटचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथल्या महिलांनी जेव्हा स्वाधीन
सामाजिक संस्था.
सामाजिक संस्थेच्या वतीने ह्या महिलांनी पहिल्यांदाच हा कार्यक्रम ठेवलेला आहे. खूप चांगल्या तऱ्हेने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यांना प्रतिसाद पण चांगल्या तऱ्हेने आले. 100च्या आकड्यापर्यंत आलेत आता. आईस आणि डायबिटीस, शुगर, बीपीचं लोकांनी बरेच चेकअप करून गेलेले आहेत आणि असेच कार्यक्रम माझ्या मतेने येथे राबवावे असे मी ह्या महिलांना हे प्रोत्साहन करते की कारण का या ठिकाणी बरेच समस्या आहे या बिल्डिंगमध्ये, ह्या ठिकाणी तर एकजूट होऊन बऱ्याच समस्यांना तोंड देता येतं आहे. तर हे सुरुवात आहे यांची आणि सुरुवात चांगल्या तऱ्हेने केलेली आहे. यांना मी त्यांचं खूपच हे करते आणि खूप चांगल्या तऱ्हेने यांनी आयोजन केलेलं आहे ना, त्यांना प्रतिसाद पण चांगल्या तऱ्हेने दिलेला आहे लोकांनी. अजूनही लोक येतील, थोड्या वेळाने अजूनही लोक बाहेर पडतील.
आणि समतेचा संदेश देणारे तथागत महातारुण्य भगवान गौतम बुद्ध, भारताच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या थोर मानवांच्या प्रतिमेला प्रथम मी वंदन करते. आज हे शिबिर आम्ही घडवून आणलेलं आहे की आम्हाला ना कुठेतरी स्त्रियांना मार्गदर्शन मिळावं. बाबासाहेबांनी सगळ्यांना हक्क दिलेला आहे, स्त्री पुरुषांना सगळ्यांना हक्क दिलेला आहे. त्या हक्काचा फायदा आम्ही का घेऊ नये? आणि त्या हिशोबाने आम्ही आज ही संस्था रजिस्टर करून त्या संस्थेच्या नावावर कामाला सुरुवात केली. आत्ताशी सुरुवात झालेली आहे. जरा अनुभव यायला किंवा पुढे काय करायला आहे ते आम्हाला थोडा वेळ लागेल, पण आम्ही साध्य करू. आमच्या बाबासाहेब आंबेडकरांचं 82-83ला आंबेडकर भुवन बांधलेलं ह्या समाजकंटकांनी रात्रीच्या 3 वाजता बुलडोझर लावून कमिटी आणि बिल्डर या दोघांच्या सामोपचाराने आम्ही बांधलेलं आंबेडकर भुवन ह्यांनी रात्रीच्या रात्री तोडून ते नष्ट केलं. पण ते पाऊल आता आम्ही उचललेत, त्यातून आम्ही यश अपयश हे भगवान बुद्धाच्या हातात असेल, म्हणून आम्ही माघार घेणार नाही. मरू या तरू पण माघार घेणार नाही. आंबेडकर भुवन हे बांधल्याशिवाय राहणार नाही. हे आज 7 तारखेच्या दिवशी मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देते, जोपर्यंत माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत आंबेडकर भुवनसाठी मी लढतच राहीन आणि यशस्वी होऊन दाखवीन. आणि ज्या कोणी समाजकंटकाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे आजच्या क्षणी माझं चॅलेंज. जय भीम.
सर, ये शांतीलाल संघवी आई इंस्टीट्यूट वडाळा Mumbai व स्वाधीन सामाजिक संस्था चेंबूर इनके संयुक्त विद्यमान से यहाँ पर निःशुल्क मोतियाबिंद और नेत्र चिकित्सा शिविर का आयोजन यहाँ पे किया गया है, जो कि यहाँ के श्रमजीवी नगर के ये सारे बिल्डिंग में के जितने भी रहवासी हैं उनके लिए ये नेत्र जांच पूर्णतः फ्री है, मुफ्त है. और इसका जो मोतीबिंदु जिसको अगर पाया जाता है, इसका इलाज भी हम यहाँ पे वडाला में जाके इनको फ्री में करने वाले हैं सर. इसमें सर हम रिफ्रैक्टिव एरर्स का जांच करते हैं. दूसरा जो मोतीबिंदु है, मोतीबिंदु का भी इलाज वहाँ पे होता है.
दूसरा जो है कि रेटिना जो बोलते हैं कि आँखों के पर्दे की जांच, ग्लोकोमा, कांच बिंदु, स्क्विंट हो गया, उसके बाद कॉर्निया ओपेसिटी हो गया, टेरिज्म हो गया, इन सारे बीमारियों का इलाज वहाँ पे होता है। और जो काम के द्वारा जो पेशेंट वहाँ पे जाते, मरीज़ जाते, उनका सारा निःशुल्क में इलाज वहाँ पे होता है सर। अभी तक हम 120 पेशेंट का हमने लगभग यहाँ पे जांच कर दिए हैं। उसमें से लगभग 22 पेशेंट को मोतियाबिंद पाया गया है, जो कि वहाँ पे शांतीलाल संघवी हॉस्पिटल में जाके वो फ्री में इलाज कराएंगे और उनका नज़र फिर से हम उसको रिकवर कर सकते हैं। दूसरा यहाँ पे जो कॉर्नियल ओपेसिटी वाले भी पेशेंट बहुत मिले हैं, जो कि 6 पेशेंट हैं। और जो रेटिना के इसमें जो दिक्कत है, पर्दे में जो दिक्कत है पेशेंट के, वो 6 पेशेंट मिले हैं सर। वो भी। मेरा नाम है प्रशांत नाइक, मैं शांतीलाल संघवी आई इंस्टीट्यूट में आउटरीच इंचार्ज हूँ।
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।